तर आज मी बनवणार आहे मिनी समोसे. हे समोसे तुम्ही चहाबरोबर ॲज अ स्नॅक्स म्हणून किंवा लहान मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा आणखीन छोट्या मोठ्या पार्टीसाठी बनवू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम कमी खर्चामध्ये तयार होतात. सोबतच समोसे खुसखुशीत होण्यासाठी मी खूप सारे टिप्स दिलेले आहेत, ज्यामुळे तुम्ही दुपारी बनवलेले समोसे रात्रीपर्यंत एकदम खुसखुशीत राहतील.
तर समोसे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एक मोठा कप मैदा घ्यायचा आहे. मैदा मी चाळून घेतलेला आहे, यामध्ये टाकूयात एक मोठा चमचा ओवा, हातावर थोडासा क्रश करून टाकायचा, ज्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो. चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊयात आणि हे सर्व जे जिन्नस आहेत ते आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता मोहन म्हणून आपल्याला 3 चमचे तेल टाकायचं आहे. 3 मोठे चमचे तेल यामध्ये मी घेतलेलं आहे. 1 कप मैद्यासाठी आपल्याला बरोबर 3 चमचे तेलाचं मोहन लागणार आहे. तेल मी इथे थंडच वापरलेलं आहे. तर तेल आता पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. तेल पूर्ण पिठाला आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपले समोसे जे आहेत ते एकदम खुसखुशीत होतील. तर पूर्ण पिठाला हे तेल चोळून घेतल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने पिठाचा लाडू तयार झाला पाहिजे, म्हणजे तेल जे आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित लागले गेलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पीठ मळताना आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आता आपण हे पीठ मळून घेऊयात. पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. शक्य होईल तितकं पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, कारण यामध्ये जर पाणी जास्त झालं तर पीठ जे आहे पातळ होणार आणि समोसे आपले खुसखुशीत होणार नाहीत. थंड झाल्याच्या नंतर समोसे नरम पडतात. तर हे बघा एकदम कमी पाण्याचा वापर करून इथे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर हे बघा एकदम घट्टसर पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ भिजते तोपर्यंत आपण समोस्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. ते मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर वाटून घेणार आहोत. सोबतच इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट आहे ती टाकून घेऊयात. 30 सेकंद परतून घेऊयात, ज्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होईल. आपण जे धने जिरे वाटलेले होते त्यातला 2 चमचे मसाला आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे. हे पण 30 सेकंद परतवून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला काही स्पायसेस घालायचे आहेत. त्यामध्ये मी पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धने जिरे पूड आणि पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. गॅसची फ्लेम बंद आहे, नाहीतर आपले मसाले करपू शकतात. तर आता हे तयार झालेले मिश्रण आपण उकडलेल्या बटाट्यांमध्ये घालणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता तयार झालेले हे मिश्रण यामध्ये टाकून घेऊयात. सोबतच आपल्याला यामध्ये एक छोटी वाटी उकडलेले वाटाणे आणि एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे मसाला व्यवस्थित बटाट्यांना लागला जाईल. तर इथे आपलं समोसामध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग तयार झालेलं आहे.
20 मिनिट झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान भिजलं गेलेलं आहे. तर हे बघा, इथे बघू शकता पीठ छान सॉफ्ट झालेलं आहे. तर परत आपण पिठाला एक 2 ते 3 मिनिट मळून घेऊयात.
तर लिंबाच्या आकारा एवढे आपण याचे गोळे बनवून घेऊयात. एका ह्याच्यामध्ये आपले 2 समोसे तयार होतात. तर आता आपण हे लाटून घेऊयात. लाटताना याला तेल किंवा तूप लावायची गरज नाही किंवा कोरडं पीठ सुद्धा लावायची गरज नाही. यामध्ये आपण तेलाचं मोहन घातलं होतं, त्यामुळे आपल्याला अगदी सहजरित्या हे लाटता येतं. समोसाची शीट लाटताना असे लांबट आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि याची जाडी जशी आपण चपाती बनवतो तशीच सेम याची आपल्याला जाडी ठेवायची आहे. एकदम जाड किंवा एकदम पातळी आपल्याला करायचं नाही. तर हे बघा, असे लांबट आकारामध्ये हे मी लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे 2 भागामध्ये कट करून घेणार आहोत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता आपण Samosa बनवून घेऊयात. तर सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडांना आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे Samosa आपल्या तेलामध्ये टाकल्यानंतर सुटणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने जी बाजू कापली होती त्या 2 बाजू आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत आणि खाली अशा पद्धतीने कोन तयार करायचा आहे आणि व्यवस्थित हे चिटकवून घ्यायचं आहे, ज्यामुळे समोस्यातलं स्टफिंग जे आहे तळताना बिलकुल बाहेर येणार नाही. आता यामध्ये स्टफिंग भरून घेऊयात. 1 चमचाभर स्टफिंग यामध्ये भरलं जातं. मिनी समोसा आहे त्यामुळे आपल्याला जास्त स्टफिंग यामध्ये भरायचं नाहीये. आता वरती पण हे बंद करताना वरती पण आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे सील करायचं आहे. हे मिनी समोसे दिसायलाही खूपच क्यूट दिसतात आणि छोटे असल्यामुळे आपल्याला बनवायलाही जास्त वेळ लागत नाही, एकदम पटापट तयार होतात. तर हे बघा, अगदी मिनिटभरामध्ये हा Samosa मी स्टफिंग भरून तयार केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने एकदम मस्त Samosa आपला इथे तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे समोसे इथे बनवून घ्यायचे आहेत.
तर आता आपण सगळे समोसे तळून घेऊयात. समोसे तळताना तेलाचं टेम्परेचर मीडियम ठेवायचं आहे. जास्त असेल तर समोस्यांवरती लगेच बबल्स येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्य होतील तितके समोसे एकदा तेलामध्ये सोडायचं, ज्यामुळे तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं. पूर्ण समोसे तेलामध्ये बुडतील इतपत आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. समोसे टाकल्याच्या नंतर लगेच अलटपलट करायची गरज नाहीये. समोसे तळले गेल्याच्या नंतर आपोआप तेलावरती तरंगायला लागतात आणि समोसे तळताना गॅसची फ्लेम पूर्णपणे आपल्याला स्लो करायची आहे. समोस्याची एक बॅच तळण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिट लागतात. समोसे खुसखुशीत होण्यासाठी ही महत्त्वाची स्टेप आहे की समोसे कमी गॅसवरती तळले गेले पाहिजेत. तर हे बघा, 7 ते 8 मिनिटांनंतर समोसे आपोआप तेलावरती तरंगत आहेत. तर अजून आपल्याला 2 ते 3 मिनिट समोसे तळून घ्यायचे आहेत थोडेसे लालसर रंगावरती. तर तुम्ही आता समोसे अलटपलट करू शकता. तर हे बघा, 10 ते 12 मिनिटांमध्ये आपले छान असे समोसे तळले गेलेले आहेत. मस्त कलर आलेला आहे. समोस्यांवरती अजिबात बबल्स आलेले नाहीयेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने सगळे समोसे तुम्ही तळून घ्या आणि जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.